बरोबर. नमस्कार, परिवर्तन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, सध्या विधानसभेचा बिगुल अवघ्या दोन ते तीन महिन्यावरती या ठिकाणी सुरू होणार आहे. अनेक ठिकाणी पक्षांच्या त्या दृष्टीने चाचपणी सुरू आहेत. आम्ही सध्या माढा मतदारसंघातलं जे महत्त्वाचं गाव आहे त्या तुंगत या गावामध्ये आहोत. या तुंगत गावामध्ये जर पाहिलं तर हे माढा मतदारसंघातलं जे गाव आहे या माढा मतदारसंघामध्ये जे विद्यमान आमदार आहेत बबनदादा शिंदे हे गेले सहा टर्म झालं इथं या ठिकाणी विधानसभेची उमेदवारी त्यांच्याकडे आहे. त्यांनी चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु आता जर राजकीय गणित बघितले तर अनेक राजकीय घडामोडी या ठिकाणी घडलेत. या ठिकाणी बबनदादा शिंदे यांच्याबरोबर विठ्ठल चेअरमन अभिजित पाटील यांनी सुद्धा शेड्यू ठोकला आहे. त्याचबरोबर मिनल साठे असतील, अनेक उमेदवार असतील, त्यांनी या ठिकाणी चाचपणी करण्याचा प्रयत्न केला आहे. मग आता नेमकं लोकांच्या मनामध्ये काय, इथल्या पाठीमागच्या काही वर्षामध्ये विकास कामं झालेत का, लोकांच्या मनामध्ये नेमकं आमदार कुणाला कार्य ठरलं आहे, पक्षाविषयी काय भूमिका आहे, उमेदवाराची काय भूमिका आहे, हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. नमस्कार,
नमस्कार.
काय नाव?
बंडू पांडुरंग पवार.
बरोबर, इथलंच आहे का तुंगतच?
आहे, तुंगचं गावच आहे.
बरोबर. कोण आहे आमदार काय?
आमदार काय बबनदादा शिंदे.
बरोबर. दादांचं काम वगैरे कसं आहे काय?
दादांचं एक नंबर काम आहे.
बरोबर. काय काय कामं केली दादांनी? काय
भरपूर कामं केली ती.
दादांनी?
होय.
बरोबर. आता पुन्हा आमदारकीला इलेक्शन सुरू आहे, आता दादा उभं राहिले म्हणते.
हां हां मग त्यांना देणार आहे आम्ही मतदान.
बरोबर. आता दादा वय बी झाले, दादा मुलगा पण आहे या ठिकाणी रणजित भैया.
हां, रणजित भाईला देणार आहे आम्ही.
बरं, रणजित भाई उभा राहिला.
होय होय, देणार आहे.
बरोबर. कसं रणजित भाईला कसं निवडून द्यायचं काय?
कारण त्यांचं आम्हाला सहकार्य भरपूर आहे.
बरोबर. काय सहकार नेमकं काय?
नेमकं म्हणजे आमचा रोड रस्तं, लाईटीचं काम सगळं व्यवस्थित आहे.
बरं बरोबर. अभिताबा सुद्धा या ठिकाणी उभा आहे ते.
नाही, आबी दाबा नाही, त्यांचं नाव देखील काढू नका.
हां, बरोबर. आणि ते काय कारखाना चालवणारा माणूस म्हणते काय?
कारखाना डुबवणारा माणूस आहे ना, त्याचं कशाला नाव सगळं सांगताय आम्हाला.
बरं. मग ते बंद पडला विठ्ठल चालू केला म्हणते त्यांनी काय?
हा, बंद पडलेला चालू केला आणि बिलं दिली नाही ती.
बरोबर. किती राहिले बिल काय?
शेवटचं बिलच दिलं नाही आणखी.
किती महिन्यातलं?
जानेवारी, फेब्रुवारी, मार्च एंड.
बरोबर. किती गेला ऊस काय?
ऊस गेला बघा माझा सातशे शे सातशे अठ्ठ्याहत्तर हां टन.
टन? एवढा ऊस गेलाय.
हां, आणि माझा ट्रॅक्टरचा गेला आहे अकराशे टन.
मग आपण असं केलं म्हणतं आमदारकीला उभं राहिले ते आबा काय बिलं दिलं नाही.
माझं बिलच दिलं नाही आणखी, दिलंच नाही.
मग एम डीला तिथं कोणाला भेटलं नाही काय?
भेटलोय.
मग काय म्हणते ते?
ती म्हणते ती मोहरलं बिल उचल, म्हणजे ॲडव्हान्स उचल आणि त्याच्यावर तुला देतो.
हां, मग ॲडव्हान्सवर पुन्हा व्याज लावणार पुन्हा आणखी काही?
हां, त्याच्या वीस टक्के कमिशन कट.
बरोबर. मग आता पुढच्या आमदारकीला काय ठरलं आता तिथं?
कमिशन ते मोहरल्या आमदार केला आम्ही फक्त बबनदाला साथ देणार, हे जे मोहरं कोणाला देणार नाही.
काय नाही. बरोबर. ते भाजप सरकार असेल मग बबन दादा आता भाजपमध्ये जाणार तो तर.
भाजपचं तर नावच काढू नका.
बरं. मग आता दादा सुद्धा ते अजित पवारची जे महायुती आहे त्यांच्याकडे आहे इथं दादा, बबन दादा.
कोण? आणि मग त्यांना देखील देणार नाही.
बरं. मग ते रणजित भाईयांना कुठं उभं राहावं काय?
नाही नाही देणार नाही. बा दुसरा भाजप सोडून कुठे बी मी मतदान टाकणार, पण त्यांना देणार नाही.
मग ते तुतारीकडे गेले तर?
तुतारीला मी टाकणार.
बरं. मग रणजित भाईला काय सांगता मग?
रणजित भाईला सांगणार मी तुतारीला मतदान करणार.
मी रणजित भाई तुतारीकडे जा म्हणा.
हा.
बरं, ठीक आहे. आणखी या ठिकाणी काय उमेदवार आहेत? नमस्कार, काय नाव?
नमस्कार.
विश्वंभर.
बरोबर, इथलेच आहे काय?
हां.
बरोबर. आता काय आमदारकी इलेक्शन आले दोन तीन महिन्यावरती, काय इथलं वातावरण कसं आहे काय तुमच्या गावातलं?
बरं, हां, काय म्हणणं आहे?
काय
काय मला त्या इलेक्शनातलं कळत नाही बघा.
इलेक्शनचं जाऊ द्या, काय सरकारविषयी काय वाटतंय?
हां. काय नाही, सरकार आम्हाला नको आहे ते.
कुठलं हे भाजपचं माहितीचं?
हां.
आता माझी इथे बऱ्याच सर योजना आणल्या, लाडकी बहीण आणली
काय नाही, मग आम्हाला दोन हजार रुपये काय करता इकडे? दोन हजार रुपये देऊन आम्हाला त्यानं कांदवाली झोपवली, सगळी झोपवली, काय करायचं?
नाही, मग ते आता निर्यात बंदी उठवली म्हणतात की सरकारनं उठवली निर्यात बंदी.
कोण म्हणतं? इलेक्शनापुरती उठवली, पुन्हा कुठली?
बरं, मग सरकारच्या वेगवेगळ्या योजना आणल्या, लाडकी बहिणीची योजना आणली, तिच्याविषयी काय समाधान नाही का?
हां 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 हां. काय वाटत नाही आम्हाला समाधान. आम्हाला शेतकऱ्याला त्याचं काय वाटत नाही ना, घेणं देणं नाही ना काय नाही.
आम्ही तुतारीशिवाय कोणाला टाकत
हां हां.
बरं बरं, इथले तुमचे आमदार आहे, कोण आहेत आमदार का इथले?
बबन दादा
आता पहिलं बबनदादा आहे.
बरं, आता इथं बबनदादाची मुलगी आहे, रणजितभाई आहे, ते इच्छुक आहेत.
हां हां हां.
कसं आहे दादाचं काम काय?
कुठल्या पार्टीत नाही ते सांगा.
ते कुठल्या पार्टीत आहे हे फक्त आम्ही बघणार आहे.
बरं
हां, जे आम्ही जे भाजप सोडून कुठल्याही मा पक्षाला मत टाकू शकतो.
भाजप सोडून आम्ही सगळ्याला करणार.
बरं बरं.
हां.
नमस्कार, काय ना
नमस्कार. गजेंद्र रणदिवे.
गंजे इथलेच आहे प्रॉपर?
हम्म, इथले.
बरोबर. तुमचा माढा मतदारसंघ लोकसभेला लय काय तुमचा माढा मतदारसंघ?
हम्म. होय, गाजलंय.
माढा आणि पाडा हे गाजलंय.
<laughs>
ह्या वर्षी काय ठरलंय तसं काय?
पाडायचं नाही, निवडून आणायचं आहे.
हा, ह्या वर्षी नाही, आता ते वेगळा प- हे होतं लोकसभेचं, आता विधानसभेचं आहे.
ह्या वर्षी ठरलंय तसं काय? बर, विधानसभेला कसं आहे वातावरण काय इथं?
बबन दादा.
कसं आहे बहुमत आता सहा वर्ष झाली, बाद झाली.
काय कामं केली भरपूर, काय मग गावातली रस्तं, बाकीचे सगळी कामं जाते ती, टायमाला ऊस जातोय, टायमाला बिल मिळते ती, अजून काय पाहिजे
बर बर.
अकराव्या दिवशी बिल
शेत?
आणि
मिळते बबन दादा.
हां,
आता बबनदादा थोडं वयोमानाच्या दुसरीवर त्यांचे मुलगा रणजितभाई इच्छुक आहेत.
रणजित बायाने उभा राहू द्या, त्यांना बी देऊ, त्यांना बी ते काय लोकांची ती आहे, तीच आहे ती.
बर,
रणजित बाया काय लोकांच आहे ते,
मग रणजितभाई बरोबर आता ते माढ्याचे मोहिते पाटील सुद्धा इच्छुक आहेत, इकडं अमिताभ दंड थोपटलंय.
कोणी बी असू द्या, काय फरक पडत नाही.
मग
बबन दादा जो म्हणेल तो.
बरोबर, शिंदेच कशासाठी आहेत इतका वर्ष? बदल पाहिजे जरा काही.
काय करायचं बदल करून, कोण देवा लावायचा बदल करून?
हां,
<laughs> अकराव्या दिवशी ऊस जातोय तवर बिल जमा होतोय.
बर, एवढं एवढं काम आहे.
बबन दादाचं एक हे आहे, हां, एवढं काम आहे. मग काय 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 जण थांबावं लागते दोन दोन महिने, तीन तीन महिने ह्याच्यासाठी, बिलासाठी.
मग आता ते बबनदादा जे त्यांच्या ते काटामारी पण थोडं काय बोललं जरा.
काय सुद्धा नाही, काटा नाही आणि पाय कोण आहे, कोण साजूक आहे, कोण नाही साजूक महाराष्ट्रात.
हां, बरोबर. सगळ्यात उच्चांक ह्या वर्षी बबनदादा कारखान्याने केलंय.
हां, मग एक नंबर बबन दादा आणि एक नंबरच होणार कार्यक्रम.
हां, बबनदादाची कामाची पद्धत काय एवढी वेगळी पद्धत काय लोकांपर्यंत, थेट लोकांमध्ये मिसळणं काय?
हां, काम आहे त्यांचं हो, ग्राउंड लेवलला काम आहे, सगळीकडे बघते ती, करते ती. काय
मग ते रणजितभाईबद्दल बोललं जाते की ते जास्त बोलत नाहीत, स्वभाव असा आहे.
बोलेल की आमदार झाल्यावर बोलेल की काय पाहिजे तसलं, त्याला काय असं, सगळे काय शिकून येते ती.
बर, बरोबर. म्हणजे तुमचं ठरलंय बऱ्यापैकी जे काय ते.
मग ठरलंय शंभर टक्के
एकंदरीत आपण जर बघितलं पाहिलं तर जे महायुतीचं सरकार आहे, आता बबनदादा विचार केला तर त्यांचे थोडं पक्षाविषयी.
कोणी बी. हां, आज सांगू का, आज जी तुंगत गाव पाणी पितंय गावचं, ते आता भाजपच्या काळातलं झालेलं एक स्कीम आहे.
हम्म. बर.
त्यावेळेस पालकमंत्री विजयकुमार देशमुख आणि माजी आमदार प्रशांत मालक आणि माजी सरपंच अंगदराव मास्तर यांच्या प्रयत्नानं आज गाव पाणी पितंय युवतीच्या तळ्यावरनं.
हम्म. हां. बर.
नाहीतर पेलच नसतं, आठ आठ दिवस असं जाणावं लागलं असतं.
म्हणजे त्यामुळे हे तर पक्ष हा तुमच्या दृष्टीनं मतदार म्हणून फार काय महत्त्वाचा नाही, तर उमेदवार हा तुमचा मी बबनदादाचं जे असतील मग ते मोहिते पाटलांविषयी काय?
मा नाही, उमेदवार महत्त्वाचा. बरोबर आहे. काय नाही, काय करायचं बोलायचं आपल्याला, आपण काय.
हां, म्हणजे लोकसभेला दिलं
हां, लोक नाही, आम्ही दिलेच नाही, आम्ही भाजपलाच दिले.
होय, म्हणजे पक्क ठरलेलं आहे तिथं.
होय. <laughs>
हां. नमस्कार महाराज, रामकृष्ण हरी.
बोला. रामकृष्ण हरी. हां,
काय आमदारकीचं वातावरण सुरू आहे सध्या?
आमदारकी जे आम्हाला आमचं सरपंच सांगेल त्याला आम्ही मतदान करणार.
बर बर
आणि ही आरक्षण तर त्या पवारड्यानं घालवलंय सारं.
बर बर म्हणजे सरपंच खरंच जोरात काम आहे इथल्या.
हो, चांग मला जे सांगतंय त्याचंच ऐकत असतो.
हां बर
आणि ह्या आरक्षणाबाबतीत जर बोलत असली, ह्या कुत्र्याने जर घालवलं आणि पुन्हा कशा तिकडं.
बरं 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 महाराज,
हा, बरोबर आहे हो. आप ती डोकंच टाळ्या. आम्ही काय जरांगे पाटील करतोय ती खरं आहे त्याचं.
बर हां, मग त्या मराठा आरक्षण मुद्दा ठरणार आहे मग आता.
मराठी आरक्षण मुद्द्यावर आपण कुणाला ह्या काँग्रेस राष्ट्रवादीवाली पायाखाली तोडवलेली बरी, अशा बाबतीत ती लोक आहे तिथे.
बर, आणि भाजपचं बद्दल?
बाजी आम्ही काय सांगतो तुम्हाला, त्यांनी जे सांगितले पाणी पितंय गाव, ती खरं त्या मास्तरमुळं गाव पाणी पितंय चांगल्या पद्धती.
बरं, सरपंचांनी त्या दृष्टीनं काम चांगल्या पद्धतीनं केलं.
हो, चांगलंच काम केलं त्यानं, चांगल्या कामाला चांगलंच म्हणलं पाहिजे.
मग आता येणाऱ्या आमदारकीला कसं ठरलं वातावरणाचं काय?
काय सांगतोय मास्तर सांगायला आम्ही त्याला टाकणार म्हणजे.
मास्टरशी झालं बोलणं तसं काय?
हो, झाले आमचं रोजच आहे विषय काय रोज गावात बबनदानं विकास केला, बबनदानं हा तो वागण्याला आहे, चांगला आहे ती ती म्हणून चांगला आहे, त्याच्यामुळे आमचं गाव सुराला
बरं बरं, विकास कामासंदर्भात काय ज्या सहा वर्ष बबनदादाने हे इथं? बरं बरं, आता नंतर बबनदादा थोडं वय झालं म्हणलं म्हणतात, त्यानंतर मग पुढे नवीन काय उमेदवार इकडे लागले?
आहे. बाय रणजित भाई असेल
रणजित भाई आहे, अभिजित पाटील आहे तिकडं, माढ्याचे मोहिते पाटलाचं घराणं या ठिकाणी, शिवतेचे मोहिते पाटील आहेत, मिनलताई आहे तिकडं.
ती मोहिते ना, मोहिते ना अभिजित नाही, कोण नाही, ती रणजित भाई सांगेल, आम्हाला मास्तर सांगेल त्या पद्धतीने करणार, एवढा विषय आमचा.
बरं बरं, म्हणजे दादांच्या एकंदरीत कामगिरीवरचं समाधान आहे तुम्ही.
समाधान आहे.
सरकारकडून काय अपेक्षा आहेत आणखीन काय? महायुती सरकारचं किंवा महाविकास आघाडी सरकार असेल,
आम्हाला सरकारची काय अपेक्षा नाही, आम्हाला फक्त आमच्या गावात चांगलं झालं ही बघण्यात विषय, बाकी काय.
मग ते वर सरकार चांगलं असेल तर गावाच्या दृष्टीनं ते फायदा ठरणार आहे.
अहो तसं चांगलंच आहे सरकार. हा एकनाथ शिंदे हा चांगलाच व्यक्ती आहे.
हां, म्हणजे जे सरकारच्या वेगवेगळ्या योजना आणल्या त्याचा फायदा होईल आमदारकीला.
हां, योजना हा फायदा होणारच त्याला.
म्हणजे लाडकी बहीण आणली, शेतकरी सन्मान योजना आणली, आता ज्येष्ठ नागरिकांसाठी योजना आणल्या आहेत.
शंभर लाडके बरोबर आहे की. अहो ह्याने काय केलं चाळीस वर्षात केलंच नाही ना असलं काय.
हां
आतापर्यंत ऑनलाईन कुठली काय बाबतीत पोचलं का आपल्यापर्यंत? नाही. मग ह्याने केलंय, तुम्हाला काय व्हायला लागलं? करते ती करू दे, चांगली आहे ती, हीच चांगली आहे ती, तीच द्यावं माझ्या अपेक्षानुसार सरकार.
बरं, पुढचं सुद्धा ते म्हणजे बबनदा विषय किंवा इथं पक्ष हा विषय काय जास्त महत्त्वाचा?
नाही नाही नाही.
ठीक आहे, बघू आणखीन. तर या ठिकाणी आपण तुंगमधल्या काय हॉटेलमध्ये काय मतदार या ठिकाणी आहेत, त्यांच्या भूमिका जाणून घेऊया. नमस्कार, काय ना?
नमस्कार. फयाज मुलाने.
बरं बरं बरं, तुंगचीच काय?
पंगोच.
तुमचा माढा मतदारसंघ सातत्यानं गाजतो इथं, आता येणाऱ्या विधानसभेच्या दृष्टीनं कसं असणार इथलं गणित काय?
हं, हं. चांगलं राहणार आहे वातावरण. बबनदादाला एक नंबर राहणार आहे.
बरं बरं, बबनदादा बरेच दिवस झाला, आता सहा टर्म झालं बबनदादाचे इलेक्शन आहे इथं, मग आता बदल वगैरे हवा असं वाटतंय काय?
हं. काय सुद्धा नाही, कामं भरपूर आहे ते, बदलची काय गरजच नाही.
बरं, प्रॉपर काय काम झालं बबनदादा एवढं आता?
भरपूर काम आहे ते.
म्हणजे पाणी पुरवठा असेल, अंतर्गटाचं.
पाणी पुरवठा असेल, रस्त्याची कामं आहे ती, सभामंडप भरपूर दिलेत गावात.
बरं, मग ते दादा आता चाललंय की तुतारीकडे जावं वगैरे, काय भाजपमध्ये अस्वस्थ आहेत म्हणतात.
कुठनंही उभं राहू द्या, दादालाच मतदान होणार.
हम्म. आता ते दादाचं वय पण झालं म्हणतात, रणजित भाई आहे.
काय ते ब रणजित भाईच उभं राहू द्या, त्यांना सुद्धा सहकार्य.
बरं, मग या ठिकाणी आता तुमच्या बरोबरच तुमच्या इथल्या देगावचे अभिजित पाटील असतील, विठ्ठलचे चेअरमन असतील, माढ्याचे मोहिते पाटील असतील, तिकडून त्या माढ्यातून प्रॉपर मिनलताई साठे असतील किंवा अनेक जण या ठिकाणी इच्छुक आहेत, त्या बाकीच्या उमेदवाराबद्दल काय प्रतिक्रिया?
ती काय प्रत्येक पाच वर्षाला कोण ना कोण येतंच की नवीन, ती काय नवीन नाही, प्रत्येक टर्मला कोण नवीन येतोच, उगवतोच.
बरं. हम्म.
काय म्हणते तसं काम आहे, पाऊस आला का छत्र्या उघडा तसं काम आहे.
हां, त्यामुळे बाकी
हां, इलेक्शन आला का पाच वर्षाला एक जण येतोच.
हां, म्हणजे अभिजित पाटील कारखान्याविषयी काय लय कारखाना चालवणार माणूस आहे काय?
कारखान्याचा काय विषय आहे, दादा चालवत नाही, पाच कारखाना आहे ती.
बरं, दराच वगैरे दादाचं कसं काय?
हां, दादा चालवते तेच की, एक नंबर दर आहे, काय अडचण नाही.
बरोबर. म्हणजे आता हे जे बा महायुती सरकार आहे, त्या महायुती सरकारच्या कामगिरीवर काय प्रभाव आहे का?
तसं काय नाही, काम आहे त्यांचं बी, काय अडचण नाही. पण दादा कुठनं उभं राहू द्या, अपक्ष उभं राहू द्या, तुंगत गाव सहकार्य राहील, काय अडचण नाही.
दादा थांबू आपण. सरकार म्हणून सरकारच्या अपेक्षा काय? योजना आणल्या, लाडकी बहीण योजना आणली असेल, शेतकरी सन्मान योजना आणली असेल,
योजना भरपूर आहे, काय अडचण नाही सरकारचं, भरपूर आहे. काय नाही, योजना एक नंबर आहे, काय अडचण नाही.
मग मतदार म्हणून आता काय पुढचं ठरलंय?
काय आम्ही बबन दादा मागच, ते म्हणेल तेच आहे पूर्व दिशे.
दादा म्हणेल ते पूर्व असणार आहे. बरं, ठीक आहे. नमस्कार, काय ना?
नमस्कार. नवनाथ रणदिवे, नवनाथ अरुण रणदिवे.
बरोबर बरोबर, तुंगचेच घेतलं.
हो.
बरं, काय वातावरण म्हणतं तुमचं आमदारकी तिकडचं काय आता?
आमदारकीच काय बबनदादा शिंदे.
सगळे आता गावात आम्ही मागापासून बघतो, सगळे बबनदादा म्हणते, ते दुसरा उमेदवार काय इकडे आलाच नाही का काय?
नाही नाही, विकास काय असतो हे दादांनी दाखवलं.
हां, बर
जो काय विकास झाला आहे तो गेल्या तीन टर्ममध्ये दादांनी झालेला आहे आणि तो दादानीच केलेला आहे आणि जी काय राहिला आहे ती बी दादाच करणार आहे.
बर बरं, आता राहिलाय तरी काय विकास आता?
एक एक दोन रस्ते राहिलेत, बाकी काय असं राहिलेलं नाही.
बरोबर, पाणीपुरवठा योजना वगैरे काय?
हो, मागच झालं आहे.
बरोबर. इथं आत्ता महायुती सरकार बघितलं तर महायुती सरकारविषयी थोडं अस्वस्थता आहे लोकांमध्ये, तसं काय वाटतंय का महायुती सरकारच्या बद्दल?
आता वैयक्तिक आमदार आणि त्यांच्या कामाच्या विषयावर ही निवडणूक लढली जाते.
बरं
लोकसभेला तसं पक्षांच्या किंवा विचारसरणीवर निवडणुका लढल्या, त्याचे परिणाम पण दिसून आले.
बरं,
आमचा आमदारच लय दर्जेदार असल्यामुळे इथं आमदाराच्या मुद्द्यावरच निवडणूक लढली जाणार, कामाच्या मुद्द्यावर
म्हणजे सरकार म्हणून काय महायुतीचं सरकार म्हणून फार काय फरक पडणार असं वाटत नाही?
नाही, सरकारचा नाही, फक्त स्थानिक मुद्द्यांवरती निवडणूक लढली जाणार.
हं. मग इथलं बबनदादांना कुठल्या पक्षात जावं, तुतारी घ्यावी, कमळा जावं का, हा काय विषय राहणार नाही?
दादा दादा म्हणजेच पक्ष आणि दादा म्हणजेच विकास.
दादा आता दादांचं आता फार वय झालं म्हणतात, दादानंतर त्यांचे जे पुत्र आहेत रणजित सिंह शिंदे ते इथं या ठिकाणी इच्छुक आहेत आणि असे म्हणत होते की रणजित भाईंना दूध संघ फार चालवता नाही, मग ते माढ्यामध्ये कसे पुन्हा विकास करतील, माढा मतदारसंघ कसं चालवतील?
पहिल्यांदा तुम्ही वयाचा मुद्दा घेतला.
म्हणजे दादांच्या दादांचं वय म्हणलं तर
वयच म्हणाल तर वयच म्हणाल तर वय वाढलं हे दिसतं, पण वयाबरोबर वाढलेला अनुभव तुम्हाला दिसत नाही.
हं.
त्याच अनुभवाच्या जोरावर त्यांनी आजपर्यंत महाराष्ट्रातला सगळ्यात विकसित तालुका माढा तालुका किंवा माढा मतदारसंघ घडवला आहे. दुसरी गोष्ट, रणजितभाई शिंदे यांना उमेदवारी देणार, निश्चितपणानं त्यांचं काम गेले वीस वर्ष झालं ते काम करतात.
आणि जरी दादा आमदार असले तर मतदारसंघात सगळी कामं भैयाच करतात.
बरं.
त्यामुळं आमचीच मागणी आहे की भैयानी ह्यावेळेस उमेदवारी करावी. तिसरी गोष्ट, जिल्हा दूध संघ व्यवस्थित चालवता आला नाही म्हणताय. भैयासाहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं पूर्णपणे रसातळाला गेलेला, बंद पडलेला, डबघाईला आलेला, बंद पडलेला दूध संघ ऊर्जित अवस्थेत आणला आहे आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीने चालवत आहेत. आता फक्त सहकारी दूध संघांना दूध घालण्याचा कल याची मानसिकता लोकांमध्ये नाही. आणि आणि जागतिक मार्केटमध्ये दूध हे शेवटी जागतिक मार्केटनुसार त्याचे प्रोडक्शन चालतात, तर जागतिक मार्केटमध्ये चाललं पाहिजे अशा पद्धतीनं शासनाने ह्या संघांना थोडं अनुदान वगैरे ह्या गोष्टी दिलं तर आणखी चांगल्या पद्धतीने दूध संघ चालू शकतो.
दराच्या बाबतीतलं म्हणजे आता तुम्ही बोलता सांगितले रणजितभाई वीस वर्षापासून अं, इथलं काम करतायत, तर त्यांची तरुणाशी कनेक्टिव्हिटी आहे का रणजितभाईची?
अगदी चांगली, अगदी चांगली. इथल्या प्रत्येक जे काय आहेत, जे कोणी बोलवतात त्या कुटुंबातील लग्न असो किंवा मरणातोरणाचे कार्यक्रम असो किंवा वैयक्तिक कुठलेही कार्यक्रम असो, प्रत्येक कार्यक्रमाला शिंदे कुटुंबातील कोणी ना कोणी सदस्य हजर असतो.
म्हणजे सुखदुःखात असेल काय?
भैया तर असतात जसं.
म्हणजे तिथली लोक मतदार थेट अं, शिंदे कुटुंबशी कनेक्टमध्ये आहेत.
हो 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 हो.
म्हणजे असं मध्यस्थी ह्याला सांगायचं आणि मग तिकडे जायचं असं आहे काय
पूर्वी कसं असायचं, सोलापूर जिल्ह्यामध्येच म्हणा किंवा महाराष्ट्रामध्ये, की बाबा स्थानिकचा नेता धरायचा आणि आमदाराकडे जायचं, ती पद्धत तिथं नाही, हे त्यांनी गेले पंधरा वर्षापूर्वी दाखवलं आहे.
एकंदर राजकारणामध्ये? हां हां
त्यामुळं जे कोणी काम करतेत गाव लेवलला त्याचा याच्याशी कनेक्टिव्हिटीशी काही संबंध येत नाही. प्रत्येक घरामध्ये लोकांनी नंबर लिहून ठेवले आहेत दादांचे.
बर,
कोणी लहान मुलंसुद्धा फोन लावतात दादांना.
नंबर सांगा बरं दादा.
दादांचा नंबर मला म्हणजे पाठ नाही, नंबर तुम्ही सांगतो.
हां, मोबाईलमध्ये आहे. मी थेट संपर्क काय अडचण आली दादांना फोन लावणे,
हो, थेट सम हो हो नव्याण्णव बावीस बारा अकरा पंचावन्न
म्हणजे थेट मतदारांच्या ह्याच्यामध्ये,
दादांचा नंबर आहे. भैयांचा नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास अडुसष्ट त्रेचाळीस पंचावन्न.
म्हणजे लोकांना अडचण आली म्हणली
प्रत्येकाचा मोबाईल तुम्ही इथं बघितला, प्रत्येकाचा मोबाईल तुम्ही बघितला, दहा जणांपैकी किमान सात जणांच्या मोबाईलमध्ये दादांचा, भैयासाहेबांचा नंबर तुम्हाला दिसणार. आणि किरकोळ काम असू द्या, बांधाच्या वांद्यापासून ते मोठ्यात मोठ्या कामापर्यंत एखाद्या योजनेला निधी मंजूर करायला असू द्या, तिथं सर्वसामान्य लोकच बोलतात, नेत्याची गरज नाही.
थेट असं तुमचं ठरलेलं आहे. थांबू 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 बोल. तर आणखीन काही ठिकाणी मतदार आपण शोधतोय. दोस्ती हेअरस्टाईल तुंगतमध्ये आपण आहोत. बघू इथं काय लोकांच्या प्रतिक्रिया, उमेदवारांच्या प्रतिक्रिया मिळते का काय. नमस्कार,
नमस्कार, बोला.
काय आता आमदारकीचं वातावरण सुरू आहे, काय कोण आहे आमदार तिथलं?
आमदार आमच्या इकडे बबनदादा आहेत.
बरोबर, कॅमेरा जरा इकडे घेताय काय तुम्ही? तसं उभं राहा.
कोण आहे आमदार?
बबनदादा आहेत.
बरोबर. कसं आहे काम बबन दादा काय?
बबनदादा काम चांगलं आहे.
बरोबर. काय काय काम केलं दादानी काय ते?
दादांनी सारे रोडची कामं केली ही, फक्त एवढाच रोपळे आणि सुस्ती रोड तेवढा राहिला तेवढा.
हां, मधला रस्ता राहिला काय?
हां, रोपळे रस्ता तेवढा राहिला.
बरोबर. करतो म्हणलं नाही काय?
करतो म्हणले, भूमिपूजन झाले.
हां, लढत तिथे.
भूमिपूजन झाले, आता सुस्ती रोडचे झाले, पण आता रोपळे रस्ता तेवढा राहिला.
हां, बरं. आता दादा बरोबर आणखीन आमदार केला लयच उभा आहे तिकडं. अभिजित पाटील आहे तिकडं, मोहिते पाटील आहेत, मिनल साठे आहेत त्या.
कोणी असू द्या, दादाशिवाय कोणी येत नाही.
बरं, मग आता दादा वय झालं म्हणते, दादा होईल का आता पुढचं काम?
होतं होत नाही. मोठ्या आमदार साहेबाला झालं होतं आमच्या पहिलं काय, आता बबनदादा इथं आले तर बबनदादा हे आता हे झाले.
हां
आम्हाला पहिले परिचारक मालकच होतं ना, मग परिचारक मालकाचं किती दिवस होतं?
हां, तेवढं वय. मग ते रणजित भाई पण म्हणतात आता उभं राहायचं म्हणतात काय?
मग बबनदादाचा मुलगा आहे ना.
बरं, मग रणजित भाई उभं राहिलं तर काय अडचण नाही. रणजित भाई उभं राहिलं तर?
आम रणजितभाई उभा राहिले का अडचण नाही, पण दादासारखं मी काम करावे त्यांनी पण.
बरं बरं, रणजित भाई ते आणि बाकीचे ते अभिजित पाटील वगैरे आहेत ते, अभिजित पाटील पण उभा आहे तिकडं काय?
हां हां. अभिजित पाटील कुठं उभा आहे हे कोण?
माढ्यात उभं राहिलं आमदारकीला.
आम्हाला काय ते काय माहीत नाही. ते बा पहिलं मंगळवेढा पंढरपूरमधनं म्हणलं होतं ना.
हां, नाही त्यांचं ठरलं आता इकडं माढ्यात, तुमच्या मतदारसंघात उभं राहणार इकडं.
का
ते पैठणचा किती कार्यक्रम झाला, कुस्त्या काय चालू आहे त्या
हाय ते पण आम्हाला काय ते इकडं काय त्यांचं नाहीच ना.
इकडं, मग बबन दादाच.
बबनदादाच
बरोबर. मग सरकारच्या योजना मिळते तुम्हाला काय? लाडकी बहिणीचं आले का घरच्यांना पैसे काय?
आले तर ते.
बरं, मग सरकारच्या कामगिरी काय? सरकारचे काम आहे आता, भाजप सरकार, सेना सरकार, राष्ट्रवादी, अजित पवार गट, शरद पवार.
ते आम्हाला काय करायचं नाही. आम्हाला आम्ही काय म्हणतो सांगू का, आम्हाला हे कोण जेवढे कामं केली ती दादानी तेवढं आम्ही दादालाच म्हणणार ना.
हां हां, हे तर दादाचे पक्ष.
हां.
मग आणखी दादा काय अपेक्षा आहे त्यांना? दादा काय करावं काय?
दादानी फक्त आता ही भूमिपूजन झाले, इलेक्शनाआधी तेवढा रोड करावा, रोपवे रस्ता.
इलेक्शन तेवढा रस्ता पूर्ण करायचा.
हां.
बरोबर. तर या काही इथल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया होत्या, हे आपण पाहिलं तर या मतदारसंघामध्ये अनेक पद्धतीने पाहिलं आपण तर विद्यमान जे आमदार आहेत बबनदादा शिंदे, त्यांचं काम या ठिकाणी लोकांना चांगल्या पद्धतीने सांगितले. तसेच त्यांचे जे पुत्र आहेत धनरा रणजितसिंह शिंदे, ते सुद्धा इथल्या मतदारांपर्यंत पोहोचले, इथल्या मतदारांनी काय सांगितलं. कदाचित या थोड्या प्रतिक्रिया असतील, हा काय सगळा सर्वे असणार नाही, म्हणून आम्ही लोकांपर्यंत पोहोचून त्या प्रतिक्रिया घेण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतोय. तसेच या पद्धतीने अभिजित पाटील असतील किंवा इतर जे उमेदवार आहेत ते उमेदवार आणखीन पोहोचण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतायत. तोपर्यंत या लोकांच्या प्रतिक्रिया नेमक्या खूप बोलक्या आणि विकासात्मक प्रतिक्रिया आपल्या या ठिकाणी लक्षात येतात. व्हिडिओ जर्नलिस्ट अतामानेसह बालाजी फुगारे, परिवर्तन न्यूज, तुंगत.